हम्म, नऊ जागा सुटल्या, दहाव्यात प्रकाश.
तिथले
नऊ दरवाजे खिडकी आत मूर्ती कैसी बसवली, आपण म्हणतो ना ते नऊ दरवाजे आहेत आपल्या शरीराला, नऊ छिद्र आहेत, संडास आणि लघवीचे असे नऊ आहेत. आणि मग दहाव्यात खिडकी. ते आपण म्हणतो पण आपण कळून घेत नाही त्याचा अर्थ.
अरे चहा केला का रे प्याला?
हा होतो होते चहा झालाय सगळ्यांचा, झालाय ना सगळ्यांचा?
आई इकडे बसा त्या खुर्चीत, बाबांच्या बाजूला.
ठीक आहे, ठीक आहे.
या या बाबांच्या बाजूला बसा.
हा गारठे जेव्हा भाग चालली.
कोण
आम्हाला विठ्ठल रखुमाई डोळा बघू दे ना.
बघ बघ
मी नाही बायला बसायचं.
काय झालं?
इकडे बसवा मग.
त्या खुर्चीत येत असते ही ठेवा, म्हणजे त्याच्यात बसता येईल
काय करायचं आहे तसं.
दोघांचं येईल ना, म्हणजे एकत्र दोघ जण एकत्र बसले की.
विश्व कसा
विठ्ठल रखुमाई ना आमचे.
हा अरे उलट,
अहो आमचे विठ्ठल रखुमाई तुम्ही ना.
अहो पण ते उलट होते, इकडे बसायचं.
हम्म, या साईडला बसायला पाहिजे ना. चालेल चालेल चालेल, आपल्याला चालेल.
राग काय नाही. जे आहे ते बोलतो.
ही ही जी विषय आहे की माती ही मोकळी आहे. तुम्ही बाजूला कशातून होता बोला.
बोला मग.
गोविंदा काय म्हणून हाक मारता का? आता गोविंदा गेला उठून का राहिला? माती आहे, पाण्याचा टिपका टाकला पडला म्हणजे ती गोळा होऊन येते.
अरे उलट
तर तुम्ही बोला सगळं. हा बोला सगळं बोला.
बोला.
तुम्हाला हरुळे आली ना मागणं? अरे गोविंदा झालं का हरुळे? बाकीकडं कोण आहे हरुळे मारायला?
ह्याच्या ओलाव्यामुळं हाक मारता येते, शरीराला पाण्यामुळे नाही आहे, ओलाव्यामुळं. सतरावी जीवन कळा पडजी.
ते म्हातारा दारू पित तुला पाहिला
हम्म.
आता बरं आहे. पार्लर चालू घेतला, पार्लर.
हा गाडीवर आलेत मोटरसायकल.
काय काय लोक ह्या देशात त्या देवस्थानमधनं सुधारले, काय काय लोक वाया गेले
नाही सुधारलं नाही, व्हायला नाही कधी गेली.
गेले.
गेली म्हणजे त्यांनी सोडलं.
ह्यांचं नाव पुढे आहे ना, दोघांचं नाव पुढे आहे. गुरु अजून कळलाय का? सर्व चराचरातला वागावतो हा ध्येय डोळ्याकून, त्यांना गुरु. आणि सद्गुरू स्वयंभू प्रकाश ओळख करून दे. भगवंतचा अवतार आहे तुमचा. हा दाखा डोळं कशी ओळख आहे? प्रकाशात सगळी थांबल्यात ना, कशात थांबल्यात?
प्रकाशात
हे ढोंग आहे. भगवंतानी स्वयं तुम्हाला सगळा करून दिलेला आहे. मला तर वाटतं, मला वाटतं ना आहेत
आहेच वाटण्याचं कसं. भगवंतांनी सर्व निर्माण करून ठेवलेलं आहे.
नाही, मृत्यू लोकात भगवंतच हा
हम्म पण भिकारी झालोय आपण, असं झालं.
तुम्हाला हात दिल्या, सांभाळ करण्याकरता दिल्या, वाचा दिली, बोलाय करता दिली. आता कुठं जाऊन भगवान बांधणार?
तिथंच
झालाय, जन्माला आलाय, हे कळलं नाही आपलं ना. मूळ काय कळलं नाही ते विटाळ कळला नाही, विटाळ कळला नाही तर मूळ सुटाक कळलं नाही. विटाळला आंघोळ घातली, सुटकाने आंघोळ घातली, जाळून टाकला. काय देवा लवकर आल्या
तरी झालो मध्येच राहिलो होतो.
लोकांना चहा द्या गड्या.
मला आहे केलं ना.
चहा का गरम?
अरे का तुम्ही नाही केलं मलाच द्या.
नाही तुम्ही घ्या. होय हे ह्यांना या चहा द्या, हे बाहेरून आलेत ना आता. आम्हाला नको, आम्ही पण घेतला. तिथं करायला सांग दोन तीन कप. हे बाहेरून आले त्यांना चहा द्या, लांबून आले त्यांना. हम्म
का प्रेम भरायचं दुसरं भोगीत बसायचं, ह्याला प्रेम भरीत नाही.
हम्म हम्म हम्म.
मग प्रेम कशाला म्हणतात?
नाही का?